नमस्कार मित्रांनो, भारतातील नामांकित बँकेत म्हणजेच India Exim bank import आणि एक्सपोर्ट बँक आहे आणि या बँकेमार्फत मॅनेजमेंट ट्रेनी पदाची पर्मनंट अशी भरती निघालेली आहे, ज्यासाठी 85,920 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहेत ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची अशी पोस्ट असणार आहे मित्रांनो आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 7 ऑक्टोबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 21 ते 28च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतातल्या नामांकित असलेल्या इंडिया एक्झिम बँक मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक आहे, भारतातील नामांकित अशी बँक आहे आणि याच बँकेमार्फत मॅनेजमेंट ट्रेनी पदाच्या पर्मनंट अशा वॅकन्सी भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 18 सप्टेंबर 2024 पासून 7 ऑक्टोबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने www.eximbankindia.in या संकेतस्थळावरून अर्ज मागवले जात आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो मुंबई, कोलकाता, पुणे, न्यू दिल्ली, ट्रिची, हैदराबाद, लखनौ, वाराणसी आणि गुवाहाटी हे तुमचं ऑनलाईन एक्झामचं सेंटर असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली तुम्ही या ठिकाणी सेंटर देखील निवडू शकणार आहे. मित्रांनो, मॅनेजमेंट ट्रेनी पदाच्या या वॅकन्सी असणार आहे. एकूण 50 पदं या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे आणि वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून 60% मार्कासहित तुमची पदवी कंप्लीट आहे आणि त्याचबरोबर MBA, PGDBA, PGDBM आणि MMS किंवा चार्टर्ड अकाउंट या विषयातनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आलेलं आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. जे उमेदवार अंतिम वर्षाला आहे ते उमेदवार देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मात्र 1 जून 2025 पर्यंत त्यांचं क्वालिफिकेशन जे आहे ते कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त एक्सलंट कम्युनिकेशन स्किल, कम्प्युटर आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय 21 ते 28च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल्ड लोकांसाठी त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पोस्टिंग तुमची जी आहे ती ऑल ओव्हर इंडिया कुठेही असू शकते. ऑल ओव्हर इंडियाच्या व्यतिरिक्त आउटसाइड ऑफ इंडिया देखील तुमचं या ठिकाणी पोस्टिंग केली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, या पदासाठी तुम्हाला सुरुवातीच्या काळात म्हणजे सुरुवातीच्या 1 वर्ष जो तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे, तुमचं ट्रेनिंग पिरियड असणार आहे, या काळामध्ये तुम्हाला 65,000 रुपये इतका जबरदस्त पगार प्रति महिन्याला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचनंतर मित्रांनो, जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला डेप्युटी मॅनेजर या पदावरती प्रमोट करण्यात येणार आहे आणि त्यानंतर तुमचा पगार यामध्ये 85,920 इतका जबरदस्त तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला बँकेमार्फत या ठिकाणी दिले जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता जे अकोमोडेशन राहण्याची व्यवस्था ती देखील तुमची बँकेमार्फत प्रोव्हाइड केली जाऊ शकते. त्या व्यतिरिक्त housing, vehicle, personal computer allowances, children education allowances यासारखे महत्त्वपूर्ण अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्व अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, परमनंट अशी पोस्ट असणार आहे. जर 2024 मध्ये तुम्हाला एक चांगला परमनंट असा जॉब पाहिजे असेल, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मात्र यासाठी 18 सप्टेंबर 2024 पासून 7 ऑक्टोबर 2024 या कालावधीपर्यंत तुम्हाला अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये जनरल आणि ओबीसी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 600 रुपये तर बाकीच्या उमेदवारांसाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करायचं आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुमची रिटन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यूसाठी देखील बोलावण्यात येणार आहे. याबाबतचे संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी वेबसाईटवरनं तुमच्या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबर थ्रू प्राप्त होणार आहे. यासाठी मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस थ्रू आणि मोबाईल नंबर थ्रू बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. यानंतर मित्रांनो, जे उमेदवार गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आहेत त्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट सबमिट करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. एक्झामला जाताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे ते संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेलं आहे. रिटन एक्झामचे स्ट्रक्चर कसं असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. दोन वेगवेगळ्या पार्टमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. पार्ट 1 जो आहे तो 40 मार्क्सचा असणार आहे, तर पार्ट 2 जो आहे तो 60 मार्क्सचा या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. असा एकूण 100 मार्क्सचा पेपर घेतला जाणार आहे आणि त्यासाठी 2.5 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, रिटन एक्झाममध्ये तुम्हाला शॉर्टलिस्ट केल्यानंतर इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये 70% वेटेज जे आहे ते तुमचं रिटन एक्झामला असणार आहे आणि 30% वेटेज तुमचं इंटरव्ह्यूला असणार आहे. अशा 100% वेटेजपैकी तुमची फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवण्यात येणार आहे. यामध्ये जे फिजिकली डिसेबल्ड पर्सन आहे त्यांच्यासारखे काही गाईडलाईन्स आलेल्या आहेत, त्या देखील डिटेलमध्ये वाचून घ्यायच्या आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने फीस पे करायची आहे आणि डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करायचे आहे आणि तुमची जी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे ती 7 ऑक्टोबर 2024 पर्यंत पूर्ण करायची आहे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, लेफ्ट थंब इम्प्रेशन असेल किंवा हँड रिटन डिक्लेरेशन असेल, ते कशा पद्धतीने अपलोड करायचे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, 7 ऑक्टोबर 2024 ही तुमची ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर न्यू स्क्रीन ओपन होणार आहे. यामध्ये click here for new registration या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे संपूर्ण डिटेल भरायचे आहे. यामध्ये तुमचं नाव असेल, कॉन्टॅक्ट डिटेल असतील, ईमेल ॲड्रेस असेल, ते डिटेल भरल्यानंतर एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड हा सिस्टीम मार्फत जनरेट केला जाईल आणि तो रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड बँकेमार्फत तुम्हाला SMS किंवा ईमेल केला जाईल. तो रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायचा. त्याच रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्डने तुम्हाला लॉग इन करायचे. संपूर्ण तुमचे पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल, काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल तुम्हाला भरून घ्यायचे आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन तुम्ही ऑनलाईन पेमेंटसाठी करू शकणार आहात, वापरू शकणार आहात. यामध्ये फोटोग्राफ असेल, तुमची सिग्नेचर असेल, डॉक्युमेंट असेल, कशा पद्धतीने अपलोड करायची, किती साईज असली पाहिजे, त्याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, 7 ऑक्टोबर 2024 ही तुमची ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.